आज आपण दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहोत. याला शिरोळे असं देखील म्हणतात. ही भाजी सकाळी देखील डब्यासाठी तुम्ही सुकी अशी बनवू शकता. मार्केटमधून Dodka घेताना असा सरळ उभा असलेला Dodka निवडायचा. वाकडा Dodka घेतला तर तो कडू असण्याची शक्यता असते. तर याच्या आपण सुरुवातीला शिरा काढून घेऊया. तर या ज्या शिरा आहेत त्या देखील अगदी हेल्दी असतात. त्याचा देखील तुम्ही भाजीमध्ये वापर करू शकता किंवा सेपरेट अशी कांदा टोमॅटोवरती त्याची भाजी देखील तुम्ही बनवू शकता. तर शिरा काढल्यानंतर हे दोन्ही साईडची जी टोकं आहेत ती कट करून घेऊया आणि आता मधोमध कट करून याचे छोटे आता तुकडे करून घेऊया. तर ही भाजी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे. सकाळी देखील तुम्ही टिफिनसाठी ही पटकन बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने याचे मी छोटे काप आता केलेले आहेत. तर इथे मी आता सर्व Dodka कट करून घेतलेला आहे आणि फोडणीसाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला, काही लसणाच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या आहेत, आलं बारीक किसून घेतलेलं आहे आणि मुगाची डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली आहे, म्हणजे ती पटकन शिजते. आता फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. आता तेल तापल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे आणि बारीक कट केलेला लसूण घातला आहे. तेलामध्ये हे परतून घेऊया आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर कांदा देखील आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने मी बारीक असे हाताने तोडून यामध्ये घातलेली आहेत आणि आता यामध्ये आपण बारीक किसलेला आलं घालून घेऊया. तर कांदा चांगला तांबूस रंगावरती परतला की आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आता यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल काश्मीरी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तर हे सगळं परतून घेऊया. आता यामध्ये कट करून घेतलेला Dodka आणि भिजत घालून ठेवलेली मुगाची डाळ दोन्ही घालून घेऊया आणि सर्व मसाल्यांमध्ये हे एकजीव करून घेऊया. मसाले तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवायचे आहेत. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ही भाजी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि डाळ देखील आपण चांगली भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ती देखील पटकन शिजेल. तर वरनं मी फक्त हाताने थोडंसं यामध्ये पाणी शिंपडून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि लो ते मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून आता पाच मिनिटे भाजी चांगली शिजून द्यायची आहे.
तर आता पाच मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी बघा व्यवस्थित शिजली आहे आणि पाणी देखील व्यवस्थित आटलेलं आहे आणि डाळ चेक करून पाहिल्यानंतर ती देखील व्यवस्थित शिजली आहे. तर दोडक्याची भाजी आपली इथे तयार आहे. वरनं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. तर चमचमीत आणि झटपट होणारी सुकी अशी ही दोडक्याची भाजी आपली इथे तयार आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.